तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आम्ही आपल्या गोमातेच्या शेणापासनं गादी, आसन ह्यासारखे नाविन्यपूर्ण उत्पादनं बनवलेली आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता, ही गादी आहे, ह्याच्यावर तुम्ही प्रॉपर झोपू शकता आणि ह्याला ॲक्युप्रेशरचा फील देण्याकरता म्हणून आम्ही हे असे बॉल्स बनवलेले आहेत आणि जे एकदम कडक आहेत, ज्याच्यावर ॲक्युप्रेशर तर होईलच, पण आपल्या गोमातेच्या शेणापासून बनवलेल्या गादीवर झोपल्याचा आनंदही तुम्हाला मिळेल. तसेच आम्ही हे जे ॲक्युप्रेशर करणार आहे, असे गोमातेच्या शेणापासूनचे हे जे आसनं बनवलेली आहेत ना, ह्याच्यामुळे तुम्हाला नॅचरल पॉझिटिव्हिटी तर मिळेलच, तसंच तुमचा दिवसभराचा जो ताणतणाव आहे तो सुद्धा कमी करण्याकरता मदत होईल, कारण ह्याला आम्ही एक ॲक्युप्रेशरचा फील दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या गोळ्यांमुळे एक तर गोमातेच्या शेणावर बसल्याचा आनंद मिळेल, तसंच तुमचा ताणतणाव पण दूर होईल. आणि हो, आपल्याला आत्ताच्या आपल्या जीवनशैलीनुसार आणि या सिमेंटच्या जंगलांमध्ये जर आपली संस्कृती आणि आपल्या गोमातेच्या जवळ जायचं असेल तर तुम्ही अशा रांगोळ्या वापरू शकता, ज्या बनवलेल्या आहेत आपल्या गोमातेच्या शेणापासनं. हे असे बेस आहेत ज्याच्यावर तुम्ही रांगोळ्या काढू शकता आणि हे असे काही पेंटिंग्स केलेले आहेत रांगोळ्यांचे, जे तुम्ही तुमच्या दारासमोर किंवा तुमच्या घरामध्ये ठेवू शकता, की जेणेकरून तुमच्या घराला गोमातेच्या गोमयापासून पावित्र्य मिळेल आणि समृद्धी टिकून राहील. साडी आणि त्यातल्या त्यात पैठणी म्हणजे आपल्या बायकांच्या खूप जवळचा विषय आणि रांगोळीमध्ये जर पैठणी असेल तर किती छान. सो ह्या अशा पैठणीच्या रांगोळ्या ज्या तुम्ही दारात ठेवू शकता, तसंच याचे की होल्डर्स आहेत जे तुम्ही घरातही ठेवू शकता. आपल्या संस्कृतीमध्ये गाईला जे महत्व आहे ते तर तुम्ही जाणताच. गोमय वसते लक्ष्मी या उक्तीप्रमाणे आम्ही बनवलेली आहेत ही लक्ष्मीची पावलं, जी बनवलेली आहेत शेणावरती आणि ही तुम्ही घरामध्ये ठेवल्यामुळे तसेच उंबऱ्यावर ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदणार आहे आणि पॉझिटिव्हिटी पण येणार आहे. तसेच हे आहेत दिवे, जे तुम्ही आकाशकंदील म्हणूनही वापरू शकता, ह्याच्यामध्ये लाईट सोडून घरात इतर वेळी पण वापरू शकता. आपल्या गोमातेच्या गोमयापासून बनवलेले हे सर्व पवित्र प्रोडक्ट्स हे देश विदेशांमध्ये पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. गोमातेच्या गोमयापासून बनवलेले हे जे पवित्र प्रॉडक्ट्स आहेत हे तुमच्या घराला सुख समृद्धी देणारे आहेत, तसेच तुमच्या शरीराला निरोगी बनवून तुम्हाला पॉझिटिव्हिटी देणारे सुद्धा आहेत. तर हे खरेदी करण्याकरता तुम्ही माय माती डॉट इन या वेबसाईटला व्हिजिट करू शकता, तसंच खाली दिलेल्या क्रमांकांवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि आमच्या आउटलेटला भेट देऊ शकता. धन्यवाद.